मित्रो, स्वभावात जगलं पाहिजे, आपल्या स्वभावानुसार जगलं पाहिजे आणि आपला स्वभाव विधायक असला पाहिजे. ज्या स्वभावाचा फायदा आपल्याला आणि आपल्या सहवासातल्या माणसांना झाला पाहिजे, अशा स्वभावात आपण जगलं पाहिजे, अशा स्वभावानुसार आपण जगलं पाहिजे. पण बऱ्याचदा आपल्या विधायक स्वभावातून, चांगल्या स्वभावात सोडून आपण नकारात्मक प्रभावात येऊन आपल्या चांगल्या स्वभावाला जेव्हा सोडतो तेव्हा मानसिक त्रासाला सुरुवात होते. या संदर्भात एक उदाहरण मी तुम्हाला देतो. एका महिलेला सकाळी उठल्या उठल्या स्वच्छतेची आवड होती. स घरातली स्वच्छता, भांडे घासणे, फरशी पुसून घेणे, अशी सगळी स्वच्छता करण्याची तिला छान सवय होती. सगळी स्वच्छता करायची, सगळी कामं आटपून घ्यायची जे काही राहिलेले छोटे छोटे, आणि मस्तपणे ध्यान धारणा, अभ्यास, आणि मग पुन्हा कामाला लागायची. तिला पहाटे उठायची सवय होती. तिच्याकडे मोलकरीण नव्हती, कारण तिला माहीत होतं की मोलकरीण तेवढं पहाटे येऊ शकणार नाही, वाट पाहण्यात वेळ जाते. पण शेजारणीने तिला सांगितलं की बरं दिसत नाही तुम्हाला, काय करा मग, तुम्ही मोलकरीण ठेवा ना, कारण मोलकरीण नसणं हे इम्प्रेशन डाऊन होते आपलं. तिला वाटलं, दुसरीला विचारले, हां आमच्याकडं पण मोलकरीण नाही, इम्प्रेशन डाऊन होते नाही तर मोलकरीण नसेल तर. बरं, मग तिने मोलकरीण ठेवली आणि मोल मोलकरणींना सांगितलं की मला दहा वाजता यावं येता येईल, त्या अगोदर येता येणार नाही. काय हरकत नाही, बघतो ॲडजस्ट करतो म्हणते. बघ, एक जानेवारीला मोलकरीण येणार होती, एकतीस डिसेंबरला ते ठरलं होतं, ती दहा वाजताच येणार होती. पण तिने पहाटे उठल्यानंतर तिला रोजची सवय स्वच्छतेची, सगळं कुठे एक दोन भांडे पडले, रात्री कोणी उशिरा जेवलं तर ते स्वच्छ करण्याची, पण नंतर फरशी पुसून घेण्याची, बा आजूबाजूला कुठं धूळ दिसली तर स्वच्छ करून घेण्याची सवय होती. आता हिला वाटू लागले हे करून टाकू, मग मोलकरीणचा काय फायदा, म्हणजे स्वच्छतेसाठी ठेवलेल्या मोलकरीण. मग तिने विचार केला की नाही करायचं आपण, कारण आपण पैसे दिलेत ना. मग तळमळू लागले, लवकर आलं पाहिजे होते, लवकर यायला पाहिजे होतं. मग तिथं मग ती वाचत बसू लागली, पण ते सकाळी सकाळी तिची सवय, ते उठ थोडंसं धूळ दिसू लागली, ते वाचण्यात तिचं मन लागेना, दुसरं काही करण्यात मन लागेना.
वाट पाहणे, वाट पाहून परेशान, मूड खराब, रोज फ्रेश राहायची. मग अकरा वाज दहा वाजले, दहा वाजले, आता दहा कधी वाजतील, दहा कधी वाजतील, दहा कधी वाजतील, वाट पाहणे. ती काही दहाला आली नाही. <clears throat> मग दहा वाजले, वेळ झाला, आली नाहीच म्हणून जोरजोरात तिला बोलू लागले. नाही म्हणली, मला वेळ होतो आहे म्हणली. परेशान नाही, कधी अजून एक तास लागेल, ठीक, अजून एक तास हिनं वाट पाहण्यात वाट पाहण्यात वाट पाहण्यात, परेशान परेशान, उगच लावले उगच लावले. बाजूचे न विचारले, काय होत नाही, येते उशिरा आलं तरी काय होईना, केव्हा काय येईना, चार वाजता सुद्धा आमचे चड्डी बन्यान धुते म्हणले आमची मोलकरीण. बरोबर, काय आम्हाला काय वाटणार म्हणले. मग फरशी पुसणं वगैरे चारला कधी पाचला पण येते धुते म्हणले. कोण्या का दिवसात धुलं पाहिजे म्हणजे, दिवसामध्ये स्वच्छ कधीही केलं तर चालते, सकाळचं काय नाही नाही नाही. आप मला असं ती महिला म्हणाली, बाबा मी ग्रामीण भागातली आहे आणि मला घरात आम्ही घराची सुरुवात, घराच्या कामाची सुरुवात स्वच्छतेनंच होते. मग सारवणे, वतरणं घात घालणे वगैरे असे हे ज्या काही गोष्टी आम्ही करायचो लहानपणी, असं आमच्या आईकडून वगैरे असं तिनं म्हणाली, ही सवय होती, सगळं कामं आम्ही स्वतः करायचो आणि तीच सवय मला पडलेली आहे. राहू दे का म्हणली, ते सोडून दे म्हणली, आता हे मोलकरणीची वाट पाहत बस म्हणली छानपैकी, आणि सांगायचं म्हणले माझ्याकडं मोलकरी नाही, म्हणजे इम्प्रेशन टाकायचं म्हणले. म्हणजे इंट्युशन, आतली प्रेरणा काय म्हणते, पण बाहेरचे प्रेशर काय म्हणते. इम्प्रेशन आणि प्रेशरमध्ये समाज जगतोय आता. आपल्या आंतरिक प्रेरणेतून, आंतरिक स्वभावातून जगणं सोडून देऊ. मग ती अकरा साडे अकराला आली. मग वाद आता पुन्हा, इतकं असते काय, वेळ असते काय, नाही म्हणजे असं जमते, असं जमते. बघा जमलं तर जमलं तर ठेवा, नाही तर ठेवा, कारण तुमच्यासारख्या अशा भांडणाऱ्या माणसासोबत कोणी राहतच नाही म्हणते. आता हिला वाटू लागलं आता माझा भांडणार स्वभाव आहे की काय, नाही स्वभाव. हे आता जर हिला काढून टाकलं तर हिनं भांडणारा स्वभावाची बाई आहे म्हणून गल्लीभर सांगत फिरेल, कारण गल्लीभर ती काम करत होती, या बाजूच्या आजूबाजूला करत होती काम. बरं जाऊ दे बाई म्हणले, आता काय काय नाही म्हण नको तरी म्हणले मी भांडकुदळ आहे म्हणून. मग म्हण ना म्हणले, पण भांडायचं नाही, भांडलं की म्हणतो म्हणले, चल बाई म्हणले. आता हे उदाहरण मी एवढ्यासाठी सांगितलेलं आहे की खरंच कोणत्या गोष्टीची आपल्याला गरज आहे का? वाट पाहण्यामध्ये वेळ घालणं पुन्हा परवडते का? ते काम करणं तुम्हाला परवडते. जिथं माणसाची गरज आहे अवश्य घ्या मदत, पण जिथं आवश्यक नाही तिथंही माणसं मदत घेऊन घेण्याच्या नादामध्ये परेशान आहेत. तर अशा छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आपल्यामध्ये जर बदल घडवून आणला, आपला वेळ कुठे वाया चालला आहे, का चाललेला आहे, याचा विचार करून आपण काम केलं पाहिजे आणि त्या दिशेनं जगलं पाहिजे. तर बऱ्याच प्रमाणात बदल करून बघितलं पाहिजे की मला वाट पाहणं परवडते का, का मला मला स्वतःच ते काम केलेलं परवडते, ते मला मदत करायले का मदत करणं आलंय, मला आनंद द्यायले का मदत आनंद देत नाही ते ज्यांची मदत घेतोय ते. या सगळ्या गोष्टीचा विचार करून लोका प्रभावाखाली, कोणाच्या तरी प्रभावाखाली येऊन आपला स्वभाव सोडू नका. इम्प्रेशन नाद्यात इम्प्रेशन मारण्याच्या नादामध्ये <clears throat> तुमचं संतुलन, मानसिक संतुलन बिघडत असताना दिसते आहे. कारण कोणाकोणावर इम्प्रेशन मारणार आहात? काही लोक आज इम्प्रेशन मारायच्या नादात जाल, उद्या तो तुमच्यापेक्षा प्रभावी जर ठरला तर तुमचं इम्प्रेशन त्याला उपयोगाचं ठरणार नाही किंवा तो तुम्हाला मानणारच नाही. एकदा काय झालं, एक राजा आणि प्रधान होते. राजा आणि प्रधान होते. मग रा जेव्हा राजाकडे तो प्रधान असायचा तेव्हा सलाम करायला उठ बस उठ बस करायचा, प्रत्येक गोष्ट ऐकायचा, असं ते झालं. पण राजा प्रधानाच्या एका दिवशी काहीतरी मनात आलं की आपण हे या ताणतणावामध्ये आता आपल्याला राहायचं नाही, आपल्याला एक एखाद्या मठात जाऊन, एखाद्या आश्रमात जाऊन महाराज व्हायचं आहे. म्हटलं आश्रमात हे सोडून द्यायचं, मला संसारिक सगळे बंधन सोडून द्यायचे. मग त्यांनी राजा राजाला सांगितलं, राजा आता प्रधान दुसरा नेमा तुम्ही, आता मी तुमच्याकडं खूप सेवा केली, आता मला या संसारिक जीवनातच राहायचं नाही आणि मला आता आध्यात्मिक जीवनात जायचं आहे. मी जाऊन आश्रमात जाऊन थांबणार आहे आणि या संसाराचं सगळं बंद मी तोडणार आहे. ठीक आहे, तुला जे करायचं ते कर म्हणलं राजानं, जा म्हणले. तो नोकरी सोडून दिला तिथली आणि एक आश्रमात जाऊन राहू लागला. भगवे कपडे घातले, सगळं आपल्या हात थोडंसं हातानं करून खायचं तितकंच. जे काही शिष्य येत असायचे तिथं त्यांना जे काही आपल्याला सांग चांगलं सांगता येईल ते सांगायचं. बस, कुठलंच मोह नाही, कोणाचंच काही नाही. जगणं चालू होतं, लोकांना प्रसिद्धी वाढली, लोक येऊ लागले. राजापर्यंत ही बातमी गेली. राजा म्हणाला, आपण जाऊन बघितलं पाहिजे, प्रधानाची एवढी प्रगती होते तर आपल्याकडे खूप दिवस होता. मग त्यांनी तसा निरोप धाडला आणि मग प्रधानाकडे मग निरोप धाडून तो एके दिवशी आला. त्याला असं वाटलं, मग यानं म्हटलं ठीक आहे, या या झोपडीत माझ्या, सुखे यावे सुखे जावे. मग हा त्याच्या आसनावर बसायचा प्रधान, आता प्रधान राहिलाच नव्हता, तो महाराज झालेला होता. त्याचं पहिलंच रूप त्यानं बदललेलं होतं सगळं, कृती बदलली होती, उक्ती बदलली होती, विचार बदललेले होते पहिलेचे.
मग आपल्या आपल्या <clears throat> आसनावर बसून आलं त्याला आशीर्वाद, आलं त्याला मार्गदर्शन, दिया भला नहीं दिया भला, जे जो दिया भला जो नहीं दिया उसका ही भला, जो जो दिया भला जो न दिया भला, अशा पद्धतीचं त्याने एक मानसिकता ठेवून तो जगत होता. थोडक्यात सांगायचं म्हणजे कोणी दिलं काय पैसे तर त्याला काय म्हणायचं नाही, नाही दिलं तर काही नाही, कारण त्याला लोभ याच्यातून गेला होता. पण ते काही पैसे वगैरे त्या आश्रमासाठी देखरेखीसाठी वगैरे काही लागायचे, <clears throat> त्यासाठी तो घ्यायचा, एवढंच ते त्या भाग. मग राजा राजा एक आला, राजा येऊ लागला तेव्हा असं या राजाला वाटलं की हा आता प्रधान माझ्या प्रधान माझ्या स्वागताला आलेला असेल, येत असेल, दिसतच नाही. आता जे तगमग तगमग वाढली तरी आलाच नाही. मध्ये आला, मध्ये आला, मध्ये उठ उठूनही बसायला तयार नाही. त्यांना सगळ्याला सारखं स्टेटमेंट. आता प्रत्येकाला जर उठू लागला तर त्याची रोजभर दिवसभर उठबसच होत होते ना. मग त्याने सगळं ठरलं, राजा आणि रंक, माती आणि सोने आम्हा समान, अशाच मनस्थितीत तो जगत होता. कारण आता त्याला कोणाकडूनच कुठलाच लोभ नव्हता. एकदा लोभ सोडला की माणूस त्याच्या हातातलं जे रिमोट कंट्रोल असते ना, ते कंट्रोल सोडून देत असते. रिमोट कंट्रोल होत नाही, त्याच्या कंट्रोलमध्ये राहत नाही. तर सांगायचा मुद्दा असा आहे की मग राजाला राग आला, प्रधानजी हे तुमचं वागणं बरोबर नाही, राजा म्हणला. तेव्हा ते प्रधानजी म्हणला, तुम्ही राजा आहात हे खरं आहे, पण मी प्रधान नाही. तुम्ही राजा आहात हे खरं आहे या जनतेचे, पण मी प्रधान नाही, या जनतेचा नाही आणि तुमचा पण नाही. आता मी महाराज आहे, आता मी गुरु आहे, आता मी फक्त उरलो आशीर्वाद देण्यापुरता, उरलो उपकारापुरता, उरलो जे काही मला सांगता येईल त्यापुरता, असं त्यांनी म्हटलं. म्हणजे माझी आता भूमिका बदलली, म्हणजे मग माझी जबाबदारी बदलली, मग माझी कृती बदलली, आता माझी उक्ती बदललेली आहे. तुम्ही मी बदल तुम्ही ते ॲक्सेप्ट केलं नाही, त्यामुळे तुम्हाला त्रास होत आहे. <clears throat> हा मुद्दा सांगण्याचा हा हा आहे की त्या प्रधानाला जी काही तो नोकरी करत होता ते केवळ पोटासाठी म्हणून करत होता. त्याला त्या नोकरीमध्ये इंटरेस्ट नव्हता. त्याला खरा त्याचा स्वभाव होता तो आध्यात्मिक प्रवृत्तीचा मुळातच होता. त्या स्वभावानुसार जगताना त्याला जो आनंद वाटत होता, प्रसन्नता वाढलेली होती प्रचंड. आणि मग तो राजाच्या प्रभावात काम करायचा, कारण नाईलाज होता त्याचा.
जोपर्यंत त्यानं मग सोडून दिलं ते विषय आणि मग आनंदाशी कनेक्ट झाला. कारण आपण जेव्हा आपल्या मनाच्या विरोधात आपण काही कामं करत राहतो, मनाच्या विरोधात कृती व नियुक्ती करत राहतो, म्हणजे इतरांच्या प्रेशरमुळे प्रेशरमुळे कृती उक्ती करत राहतो, त्या गोष्टी आपल्याला आनंदित देऊ आनंद देऊ शकत नाहीत. ज्या गोष्टी आपल्या आंतरिक प्रेरणेतून असतात, आपल्या आंतरिक इच्छेतून असतात, त्या गोष्टी आपल्याला आनंदी देतात. परंतु आपल्या आंतरिक प्रेरणेतून, आपल्या इच्छेतून, आपल्या महत्त्वाकांक्षेतून ज्या गोष्टी आपण करतो त्या विधायक आहेत का हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला वाटते म्हणून काही करायचं नाही, कारण त्याचा वाटते वाटेल तसं म्हणलं की तुम्ही जर वाटेल तसं म्हणून जर चुकीच्या गोष्टी केल्या तर तुम्ही तोट्यात जाल, धोका होईल. तर त्यामुळं तुम्ही स्वभावानुसार जगा, पण योग्य तो स्वभाव असला पाहिजे. <clears throat> आपण जे काही करतोय, आपण आपल्याला त्रास होत असेल तर कोणत्या गोष्टीने त्रास होत आहे तर त्याचंही मूल्यांकन केलं पाहिजे आणि मग ज्या त्रासदायक गोष्टी कोणत्या आहेत त्या आपण सोडल्या पाहिजे. मित्रो, आणखीन महत्त्वाचा एखादा विषय पुढच्या भागात बघूया. धन्यवाद.